नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, भाद्रपदातील शुक्ल पंचमीला ऋषीपंचमी साजरी करण्यात येते आणि यंदा ऋषीपंचमी ही आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवारी येणार आहे आणि म्हणूनच त्यानिमित्त आपण आज ऋषीपंचमीची जी व्रतकथा आहे, जी कहाणी आहे, आहे ती आज आपण ऐकणार आहोत. तुम्ही जर हे ऋषीपंचमीचे व्रत करत असाल तर त्या दिवशी तुम्ही ही कहाणी आहे, व्रतकथा जी आहे ती आवर्जून ऐका किंवा वाचा. आणि जर तुम्ही व्रत करत नसाल तरीसुद्धा तुम्ही ही कथा नक्की ऐका, कारण ही असं म्हटलं जातं क की ही कथा फक्त ऐकल्यानेच आपल्याला खूप जास्त असं पुण्य मिळतं, अखंड सौभाग्य प्राप्त होतं आणि आपल्या जे काही आपल्या हातून कळत नकळत जे पाप घडलेले असतात त्याच्यासुद्धा दोषातून आपली मुक्तता होते आणि म्हणून हे जे व्रत आहे ते केले जातं. आणि आपण आज याच व्रताची जी व्रतकथा आहे ती पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका, कारण आपल्या चॅनलवर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ नेहमी येत असतात. असे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर आणि लाईकसुद्धा करा. तुमच्या एका लाईक आणि शेअरमुळे आम्हाला अजून छान नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. चला तर आता पाहूया ऋषीपंचमीची व्रतकथा. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण होता. तो आपला कसा तरी शेतीबाती करून सुखानं नांदत होता. एके दिवशी त्याची बायको शिवेनाशी झाली. विटाळ तसाच घरात कालवला. त्या दोषानं काय झालं, तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला. त्या बाईला आपला कुत्रीचा जन्म आला. देवीची करणी. दोघंही आपल्या मुलांच्या घरी होती. तो मोठा धार्मिक होता. देवधर्म करायचा, श्राद्ध पक्ष करायचा, आल्या ब्राह्मणांचा समाचारसुद्धा घ्यायचा. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं. बायकोला सांगितलं, आज माझ्या आईचं श्राद्ध आहे. खीरपुरीचा स्वयंपाक केला. इतक्यात काय चमत्कार झाला, खिरीचं भांडं उघडं होतं. त्यात सर्पानं आपलं गरळ टाकलं. हे त्या कुत्रीनं पाहिलं. मनात विचार केला, ब्राह्मण खीर खातील नि मरून जातील, मुलाला ब्रह्महत्येचं पाप लागेल. म्हणून ती उठली आणि पटकन खिरीच्या पातेल्याला ती शिवली. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिनं जळतं कोलीत घेतलं आणि कुत्रीच्या कमरेत मारलं.
तो स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केला. ब्राह्मणांना जेवू घातलं. कुत्रीला उष्टमाष्ट देखील घातलं नाही. सारा दिवस उपवास पडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली. बैलानं तिला कारण विचारलं. तशी म्हणाली, मी उपाशी आहे. आज मला अन्न नाही, पाणी नाही. खिरीच्या पातेल्यातलं सर्पानं गरळ टाकलं, ते माझ्या दृष्टीस पडलं. ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्यास जाऊन शिवले. माझ्या त्यामुळे माझ्या अशा करण्याने सुनेला राग आला. तिनं जळकं कोलीत घेऊन माझी कंबर मोडली. माझं सारं अंग दुखत आहे. याला मी काय करू? बैलानं तिला उत्तर दिलं, तू आदल्या जन्मी विटाळशीचा विटाळ घरात कालवलास, त्याचा संपर्क मला झाला. त्या दोषानंच मी आज बैल झालो. आज माझ्या मुलानं मला नांगराला धरलं, तोंड बांधून मला मारलं. मी देखील आज उपाशीच आहे. त्याचं श्राद्ध फुकट गेलं. हे भाषण मुलाने ऐकलं. लगेच उठून बाहेर आला. बैलाला चारा घातला, कुत्रीला अन्न घातलं, दोघांना चांगलं पाणी प्यायला दिलं. मनात फार जास्त दुखी झाला. दुसरे दिवशी सकाळी उठला, घोर अरण्यात गेला. तिथं ऋषींचा मेळा पाहिला. त्यांना साष्टांग नमस्कार घातला आणि ऋषींनी त्याला प्रश्न केला, तू असा चिंताक्रांत का आहेस? तेव्हा त्या मुलानं सांगितलं, माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे. त्यांना मोक्ष कसा मिळेल या चिंतेत मी पडलो आहे. कृपा करून मला काहीतरी उपाय सांगावा. तेव्हा त्याला ऋषींनी सांगितलं की तू ऋषी पंचमीचं हे व्रत कर. हे व्रत कसं करावं? भाद्रपदाचा महिना येतो आणि पंचमी येते, त्या दिवशी काय करावं? ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं, आघाड्याची प्रार्थना करावी. त्यानंतर त्याच्या काष्टानं दंतधावन करावं. आवळकाठी कुटून घ्यावी, तीळ वाटून घ्यावे, तेल केसांना लावावं, मग अंघोळ करावी, धुतलेली वस्त्र नेसावी, चांगल्या ठिकाणी जावं, अरुंधतीसह सप्तऋषींची पूजा करावी. असं सात वर्ष करावं. शेवटी उद्यापन करावं. या व्रतानं काय होतं?
रजस्वला दोष नाहीसा होतो, पापापासून मुक्तता होते, नाना तीर्थाच्या स्नानांचं पुण्य लागतं, नाना प्रकारच्या दानांचं सुद्धा पुण्य लागतं, मनी इच्छित काल कार्य होतं. मुलानं हे व्रत केलं, त्याचं पुण्य आईबापांना दिलं, त्या पुण्याने काय झालं, रजोदोष नाहीसा झाला, आकाशातून विमान उतरलं, बैल होता तो सुंदर पुरुष झाला आणि त्याची आई जी कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली. दोघं त्या आक विमानात बसून स्वर्गास गेले. मुलाचा हेतू पूर्ण झाला, तसा आपल्या सर्वांचाही हो अशी इच्छा. ऋषीपंचमीची अजून एक पौराणिक कथा सांगितली जाते. उत्तक नावाचा ब्राह्मण आपल्या पत्नीसह विदर्भात राहत होता. त्यांना दोन मुले होती, एक मुलगा आणि एक मुलगी. ब्राह्मणाने योग्य वर पाहून आपल्या मुलीचे लग्न लावून दिले, पण काही दिवसांनी त्याचा अकाली मृत्यू झाला. यानंतर त्याची निराधार पत्नी आपल्या माहेरी परतली. एके दिवशी मुलगी एकटीच झोपली होती, तेव्हा तिच्या आईने मुलीच्या अंगावर जंत वाढल्याचे पाहिले. हे पाहून ती घाबरली आणि तिने तात्काळ उत्तक यांना सांगितले. उत्तक ब्राह्मणाने ध्यान केल्यावर सांगितले की तिच्या मागील जन्मी ती एका ब्राह्मणाची मुलगी होती, पण मासिक पाळीदरम्यान तिच्याकडून मोठी चूक झाली होती. मासिक पाळीच्या अवस्थेत तिने भांड्यांना हात लावला होता आणि ऋषीपंचमीचे व्रतही तिने पाळले नव्हते आणि त्यामुळेच तिची ही अवस्था झाली. आणि त्यानंतर वडिलांच्या सांगण्यावरून मुलीने ऋषीपंचमीचे व्रत केले आणि ती त्या दुःखातून तिची मुक्तता झाली, ती बरी झाली. तर मंडळी, तुम्हीसुद्धा ऋषीपंचमीच्या दिवशी ही ऋषीपंचमीची व्रतकथा नक्की ऐका. ही कथा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.